हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहूया 40 साईज कटोरी ब्लाऊज. तर लांबी आहे 14 इंच, छाती आहे 40 इंच, कमर आहे 36 आणि समोरचा गळा आहे 6 आणि पाठीमागचा गळा आहे 10. तर आता आपण मापे टाकूयात. पूर्ण उंची आहे 14 इंच, तर त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचा. तर इथे पूर्ण उंची आपण 15 इंच घेऊया. 15 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि असे स्केलच्या साहाय्याने रेष ओढून घेऊया. आता इथे गळ्याचं माप 2.5 इंच घेतलेलं आहे आणि शोल्डर 3 इंच घेतलेला आहे. मोंढा 6 इंचाचा घेत आहे. आणि छातीचं माप 40 इंच आहे, तर 40चा चौथा भाग करून 10 इंचाचं माप घ्यायचं आहे. तर टेपचे 4 भाग करून आपण माप काढूयात. तर 40चा चौथा भाग 10 इंच येत आहे, तर इथे 10 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आणि 2 इंच शिलाई मार्जिन. इथे रेष ओढून घेऊया. आता गळ्याचं माप घेते. गळा इथे 6 इंचाचा घेतलेला आहे. गळा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे मी 6 इंचाचा घेतलेला आहे. मोंढ्यासाठी 1 इंच आणि 1.5 इंच 2 मार्किंग करून घेतलेला आहे आणि मोंढ्याचा मागचा आणि समोरचा आकार द्यायचा आहे. आता क्रॉस पटिंगची मार्किंग गळ्याच्या खाली 3.5 इंच घ्यायची आहे. गळ्याच्या खाली 3.5 इंच आणि मोंढ्याच्या खाली 2.5 इंच घ्यायची आहे.
2.5 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि आता क्रॉस पट्टीचा आकार देऊन घेऊया. आता कटोरीचं माप 6.5 इंचाचं घेतलेलं आहे आणि मोंढ्याच्या साईडने 2.5 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि गळा वरून खाली 5 इंचावर घेतलेला आहे. आणि आता कटोरीची मार्किंग करून घ्यायची. आता पूर्ण मापे टाकून झालेले आहेत. आता कट करून घेऊया. सुरुवातीला मागचा मोंढाच कट करून घ्यायचा आहे आणि मागचा भाग साईडला काढून घ्यायचा आहे. इथे थोडासा कट मारून घेते. आता मागचा गळा 2.5 इंच आणि खाली 10 इंचाचा घेतलेला आहे. इथे मी गोल गळ्याचा आकार देते. गळा आवडीनुसार आपल्याला कोणताही करता येतो. मागचा गळाही कट करून झालेला आहे. आता पुढच्या भागाची कटिंग करूया. क्रॉसपट्टी कट करून घेते आणि समोरच्या मोंढ्याचा आकार पण कट करून घेते. आता आपल्याला ह्याच कटोरीवर वाढीव कटोरी करायची आहे. तर आता झालेले भाग कट करून झालेले भाग बाजूला ठेवून घ्यायचे आहेत आणि आता ह्या कटोरीवर मोठी कटोरी काढून घ्यायची आहे. तर आता कटोरीचा जशाच तसा माप टाकायचा आहे. आता गळ्याच्या साईडने 1 इंच वाढवायचे आहे आणि सेंटरमध्ये 1 इंच आणि साईडला पण 1 इंच, तिन्ही साईडने 1-1 इंच वाढून घेतलेली आहे आणि गळा जशाच तसा ठेवलेला आहे. गळा वाढून घ्यायचा नाही. बघा, एकदम परफेक्ट अशी कटोरी कट करून झालेली आहे. धन्यवाद.